संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
यशस्वीरित्या पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत अनेकांचे मोलाचे योगदान लाभले आहे. भविष्यातही निवडणुकीसाठी असेच सहकार्य मिळावे असे आवाहन राधानगरी कागल विभागीय अधिकारी प्रसाद चौगुले यांनी केले. कागल तहसील कार्यालयाच्या वतीने राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात आला. यावेळी कागल येथील शाहू वाचनालय झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. राजकीय प्रगल्भता असल्यामुळे कागल तालुक्यातील मतदार जागृत आहेत. परंतु अजूनही मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न करू असा विश्वास प्रसाद चौगुले यांनी व्यक्त केला. निवडणुकीत वाढलेल्या मतदान टक्क्याबद्दल समाधान व्यक्त करत दोनशे त्र्याहत्तर मतदार केंद्रातील केंद्रस्तरीय अधिकारी, पर्यवेक्षक, शिक्षक व सर्व शासकीय वर्ग यांचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी कौतुक केले. राज्यातील मतदानाची टक्केवारी पाहता या मतदारसंघातील टक्केवारी कायमच चांगली राहिली आहे, असे त्यांनी सांगितले. वयाची अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर सर्वांनी मतदार नोंदणी करावी असे आवाहनही त्यांनी केले. निवडणूक संगणक प्रमुख मृगेंद्र हळबे यांनी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या मतदानासाठी मतदार नोंदणी वाढवण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या अभियानाबाबत माहिती सांगितली. कागल नगरपरिषदेपासून सकाळी नऊच्या सुमारास शहरातील प्रमुख मार्गावरून जनजागृती फेरी काढण्यात आली. खर्डेकर चौक येथील शाहू वाचनालयात झालेल्या कार्यक्रमात निवडणुकीत योगदान दिलेल्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निवडणूक नायब तहसीलदार ज्ञानेश्वर शेळकंदे, संदीप काळे, मृगेंद्र हळबे, कुलदीप गवंडी, रवींद्र पाटील, अभिजित पाटील, दादासो नदाफ, नितीन कांबळे आदींसह तहसील कार्यालय, नगरपालिका, पंचायत समिती कर्मचारी, पर्यवेक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
लोकशाहीचा धागा हो.